आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. आपल्याला माहिती आहे गेल्या काही दिवसापासून ज्या प्रोसेसमधून आपण जात आहोत आणि जी प्रोसेस अजूनही लांबता लांबते थांबता थांबना ही चालू झालेली प्रोसेस म्हणजे shikshak bharti 2022, त्यातली ही पवित्र पोर्टल मार्फत भरती केली जाणारी ही shikshak bharti, बरोबर. आपल्याला माहिती आहे की जी जवळजवळ 22,000 शिक्षकांची भरती शासन पवित्र प्रणालीद्वारे करणार होती, त्यातली जवळजवळ म्हणूयात आपण 11,000 शिक्षक आता त्यांची म्हणजे थोडक्यात सिलेक्शन झालेलं आहे. परंतु राहिला अजूनही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अजूनही पुढची जी काही प्रोसेस होणार आहे ती उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की शासनाने सांगितल्याप्रमाणे फेज 1 पूर्ण झालेला आहे, त्यातल्या काही ज्या काही अतिरिक्त असतील, अपात्र असतील त्या सगळ्या कन्व्हर्टेड करून इतर ज्या काही रिक्त राहिलेल्या जागा कन्व्हर्टेड करून आपल्याला दुसरी जो आपल्याला राऊंड येणार आहे की ज्याची आपण वाट पाहतोय किती दिवसापासून, जसं की 26 तारखेला यादी लागली पहिली आणि त्यानंतरची आपली प्रतीक्षा ज्याची आपण वाट पाहतो ते म्हणजे तो कन्व्हर्टेड राऊंड, आणि त्यातच आणखीन जी राहिलेली जी आहे ती विथ इंटरव्ह्यूची भरती, बरोबर. आणि आपण गेले काही दिवस पाहतोय की अजूनही प्रोसेस चालू आहे, पुढच्या आणखीनही आपल्याला माहिती आपल्याला अपडेट मिळत नाही आणि तीच माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघा, नुकतंच आता आपल्या शिक्षक पदभरतीबाबत जे ऑफिशियल प्रसिद्धीपत्रक जाहीर झालं, तारीख आजची जे 14/3/2024चं. बघा त्याच्यामध्ये काय मांडलेलं आहे की पवित्र पोर्टलद्वारे दिनांक 25/2/2024 रोजी घोषित करण्यात आलेल्या निवड यादी संदर्भात याचिका उच्च न्यायालय मुंबई व माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल. आपल्याला माहिती आहे की ज्याच्यामुळं अडथळा निर्माण झालेला आहे त्याचं स्पेसिफिक रिझन, स्पेसिफिक कारण समोर येत आहे की सध्या अडथळा का निर्माण झालेला आहे, की जे पिटिशन दाखल झालेलं आहे मुंबई उच्च न्यायालयात आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये, आणि ज्याच्यामुळं तो सगळ्यात मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. आता त्याच्या संदर्भात मी का कसा झाला, कशा संदर्भात याचिका दाखल आहे, मग पुढे त्याची काय कारवाई होते या संदर्भात मी सांगणारच आहे. पुढे आणखीन की त्यांनी सांगितलं की या संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठात औरंगाबाद येथे झालेल्या युक्तिवादांशी माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू करणार. आता सर्वोच्च न्यायालयाने सॉरी सर्वोच्च नाही उच्च न्यायालय किंवा खंडपीठ औरंगाबाद यांनी सांगितलंय की ती जी काही रखडलेली प्रोसेस आहे ती कोर्टाच्या अधीन राहून पुढे कंटिन्युअसली चालू ठेवा, बरोबर. तरी देखील पुढे काय अडचण येते, न्यायालयीन निर्देश व शासन निर्देश यानुसार पुढील कारवाई, म्हणजे त्यांचा जसा निर्देश येईल त्या प्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल असं प्रसिद्धी पत्रक. आणि शेवटचं तक्रार जी काही आपल्याला करायची त्याच्या संदर्भात एक दुरुस्ती समितीकडे प्राप्त तक्रार अर्जांची छाननी करून यथोचित निर्णय करण्यात येते आणि नेहमीप्रमाणे यथाशीघ्र पद्धतीने पुढची कारवाई केली जाईल असं आपल्याला वारंवार सांगितलं जात आहे. आणि जी या उच्च न्यायालय किंवा खंडपीठामध्ये जी काही याचिका दाखल झालेली आहे त्याच्यावरती नेमकं सध्या प्रोसेस काय चालू आहे ती म्हणजे की आपल्या दृष्टीने आता यापुढे विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजेच पवित्र प्रणाली अपवित्र होण्याच्या दिशेने, म्हणजे असं एक टॅगलाईन की खरंच असं काही घडतंय का. उदाहरणार्थ बघतोय आपण की शिक्षक भरती गोंधळ, भरती सावळा गोंधळ, मागासवर्गीयांना ऐनवेळी 55 ते 60. आता नेमकं घडतंय काय की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मध्ये दोन प्रवाह मतप्रवाह तयार झालेले आहेत. बरेच विद्यार्थी जे मागासवर्गीय आहेत की ज्यांचे 55 ते 60% नियमामध्ये, म्हणजे आपल्याला माहिती आहे प्रक्रिया काय झालेली आहे की बऱ्याच विद्यार्थी जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांनी ज्यावेळेस TET ज्यावेळेस पास आउट झाले त्यांचे बऱ्याच जणांचे मागासवर्गीयांना सवलत होती माहिती आहे आपल्याला 82 मार्काची, आणि जे ओपनमधून TET pass out त्यासाठी 90. पण त्या निर्णयामध्ये काय झालेलं आहे बघा, तर विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवण्याची जबाबदारी प्रत्येक होतकरू शिक्षकाकडे असते व ती जबाबदारी हेच आपले कर्तव्य समजून ती शिक्षक चोखपणे पाळते. परंतु महाराष्ट्र शासनाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीत 2022च्या शिक्षक भरतीत ऐनवेळी सर्व म्हणजे विद्यार्थ्यांचं मत काय की जो नियम आतापर्यंत शासनाने समोर आणला नव्हता तो अचानक या ज्यावेळेस लिस्ट लावण्यात आली त्यावेळेस कसा समोर आला की ज्याचा अगोदर कुठल्याही भरती प्रक्रियेमध्ये ज्या नियमाचा उल्लेख केला नव्हता, आणि तो नियम म्हणजे की ऐनवेळी हा जो नियम 55 आणि त्याच्यामुळेच ती याचिका दाखल. आता पुढे काय कारवाई झाली तर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या आधारे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती सध्या सुरू आहे. यात नेमणूक ही tet परीक्षेतून प्राप्त. आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने नेमणूक, आणि सगळ्यात म्हणजे काय मागासवर्गीय उमेदवार यांच्या अन्यायकारक म्हटलेलं आहे. काय तर 55 ते 60% नियम लावून गुणवत्ताधारक मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी शिक्षण विभागाचे घरी बसवले असं त्यांचं म्हणणं आहे. गृह जिल्ह्यातून 300 ते 400 म्हणजे झालंय काय की विद्यार्थ्यांना तो नियम लावल्यामुळे बरेचसे जे विद्यार्थी आहेत, मार्क ज्या विद्यार्थ्यांना tet मध्ये चांगले मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना मार्क चांगले असल्यामुळे ओपनमधून न सिलेक्शन असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. असं तो अजूनही प्रतिवाद दावा कोर्टामध्ये चालू आहे की बऱ्याच जणांचे मार्क चांगले असूनही त्या विद्यार्थ्यांना ओपनमधनं न येता त्याच कास्टमधून त्यांची नियुक्ती मिळाली आहे की ज्यांना त्यांच्या मार्काद्वारे त्यांना जवळ मिळू शकत होती, पण त्या या नियमामुळे त्यांना जवळजवळ 300 ते 400 किलोमीटर अंतर दूर त्यांचं निवड झालेली आहे असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत येतंय. विद्यार्थी अनारक्षित शाळा दाखवण्यात आल्या, त्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम निवडून लॉक केला. म्हणजे अशा पद्धतीने अनेक मागासवर्गीय त्याच्यामुळं काय झाले आणि काय होत आहे की याच्यामुळं झालंय काय की ओपनचं जे मेरिट आहे ते कमी दाखवलं गेलं आणि जे कास्टचं मेरिट आहे त्याचं मेरिट वाढलं गेलं. का तर बरेच विद्यार्थी चांगले मार्क असून देखील त्या या नियमामुळं त्या कास्टमध्ये त्याच प्रवर्गामध्ये त्यांची नियुक्ती झाली, आपोआपच त्या कास्टचं मेरिट वाढल्या गेलं असं विद्यार्थ्यांचं मत आहे. आणि त्यातून यामुळंच हा जो प्रकार आहे पूर्ण आता हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये गेलेला. आपण आता ही न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे जास्त आपण कुणाची बाजू घेऊ शकत नाही ना त्या विद्यार्थी याचिका दाखल करण्याची. पण सद्यस्थिती याचा परिणाम मात्र कशावरती झालेला आहे तर या सगळ्या प्रोसेसवरती. कारण शासन निर्णय त्या कोर्टावरती सोपवतंय, कोर्ट म्हणतंय की या प्रक्रियेतून जर आपण स्टे देऊ शकत नाही, ही प्रक्रिया पुढे कंटिन्युअसली चालू ठेवा असं सांगताय. बघा काही विद्यार्थ्यांची मतं त्याच्यावरती घेतली गेलेली आहेत. बघा की बघा एक अभियोग्यता धारक आहे शारदा कोलटेके, त्यांचं मत घेतलेलं आहे की tet किंवा सीटेट या शिक्षक पात्रता परीक्षेत आहे आणि शिक्षक भरतीसाठी स्वतंत्र अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतली जाते. असे असतानाही विद्यार्थ्यांना कोणतीही पूर्ण सूचना म्हणजे असं पूर्व सूचना न देता हा जो निर्णय घेतला आहे त्याचा मागासवर्गीय विद्यार्थ्यांवरती खूप परिणाम होऊन त्यांच्यावरती हा अन्याय झाला आहे असं त्यांचं मत आहे. आणि त्यांचं असं मत आहे की याद्या पुन्हा लावून हा अन्याय दूर करावा.
बरोबर आहे. म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत असा अन्याय झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पुढं आणखीन एक कोमल ठोंबरे नावाच्या निवड, ज्यांची निवड झाली ऑलरेडी, त्या अभियोग्यताधारक काय म्हणतायत की मला शिक्षक अभियोग्यतेत बुद्धिमत्ता चाचणीत 123 गुण प्राप्त आहेत, म्हणजे बऱ्यापैकी चांगले मार्क आहेत, आणि त्यांना TET मध्ये 88 मार्क आहेत, म्हणजे त्यांना त्या मागासवर्गीय असल्यामुळे त्या पात्र झालेल्या आहेत. परंतु या निवडीचा त्यांच्या काय तोटा झालाय बघा की प्राधान्यक्रम भरताना ज्या जिल्हा परिषद मागासवर्गीय प्रवर्गामध्ये जागा उपलब्ध नसतानाही अनारक्षित जागा निवडण्यास दर्शविले आले होते. मी अनारक्षित जागा निवडले असता निवड यादी जाहीर झाली तेव्हा माझी अनारक्षित जागेवर निवड न होता ऐनवेळी हा जो नियम लावला गेला त्याच्यामुळं जवळजवळ त्यांना 300 किलोमीटर लांब नोकरी करण्यासाठी जावं लागतंय. म्हणजे त्यांचं मत काय येतंय की मला मार्क एवढे चांगले असताना हा ऐनवेळी जो निर्णय घेतला त्याच्यामुळं माझं अनारक्षित जागेमध्ये एवढ्या जागा असतानाही माझं सिलेक्शन होणार होतं, परंतु हा नियम लावल्यामुळं मला 88 गुण असल्यामुळं मला त्याच प्रवर्गामध्ये मला जागा देण्यात आली आणि त्याचा फटका मला बसला. म्हणजे असं बऱ्याचशा या अभियोग्यता धारकांचं मत आहे की जे मागासवर्गीय, आणि त्याच्यामुळे ही प्रणाली आता ही सगळी प्रोसेस आता कोर्टामध्ये गेलेली आणि त्याचा परिणाम म्हणजेच शिक्षक भरती परीक्षेला मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. आणि यदा कदाचित काही काळामध्ये ज्यावेळेस प्रसिद्धीपत्रक याच्यावरती आणखीन डिटेल्स खुलासा ज्यावेळेस होईल त्यावेळेस पुढची प्रोसेस आपल्याला नक्की कळेल. पण विद्यार्थ्यांना सांगण्याचं कारण काय, जर असं जर चालत राहिलं तर याचा खरंच परिणाम शिक्षक भरतीवरती होईल आणि अजूनही काही 4 ते 5 मार्क ज्यांचे त्यापासून मेरिटपासून दूर होते, त्यांचं जे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस होते त्या विद्यार्थ्यांना अजूनही त्याची वाट पाहावी लागते, बरोबर. आणि पुढच्या ज्या काही प्रोसेस आहेत ज्या विथ इंटरव्ह्यूच्या असतील, मुलाखतीचा राऊंड, आणि त्यालाही उशीर लागतोय. म्हणजे नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठी संभ्रमावस्था आहे आणि त्याच्यातून नैराश्य देखील प्राप्त होऊ शकतं. ठीक आहे, अशा पद्धतीने ही चाललेली प्रोसेस तुमच्यापर्यंत सांगितली. ठीक आहे, ज्या ज्या काही पुढे अपडेट्स येतील, ज्या ज्या काही प्रोसेस संदर्भात माहिती येईल नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करूयात आणि ही प्रोसेस नक्कीच पुढे कारवाई करेल अशी अपेक्षा धरूयात आणि विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल हेही अपेक्षित ठरूयात. ठीक आहे, अशाच पद्धतीने नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन व्हा की जेणेकरून तुम्हाला या संदर्भातल्या ज्या काही घडामोडी घडतायत त्याच्यातले संपूर्ण घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. ठीक आहे, धन्यवाद.